कोकणातल्या टॉप 5 बातम्या. सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हत्येप्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 2 वर्षांपूर्वी बिडवलकरचं अपहरण करून हत्या झाली होती. siddhesh shirsaat हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असून त्यांनी बिडवलकरची हत्या करून त्याचा मृतदेह जाळल्याचं कबूल केलंय. रायगड जिल्ह्यामध्ये शेकापला मोठा धक्का बसलाय. शेकाप नेते जयंत पाटील यांचे भाऊ आणि माजी आमदार पंडित पाटील भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. 16 एप्रिल रोजी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम 90% पूर्ण झालंय. लवकरच हा पुतळा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला करण्यात येणार आहे. राजकोट इथं प्रसिद्ध मूर्तिकार राम सुतार यांच्या कंपनीकडनं महाराजांचा पुतळा बनवला जातोय. सध्या हा पुतळा उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे.